जय महाराष्ट्र शेतकरी बांधव, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधव, खूप साऱ्या शेतकरी बांधवांचे सोलर पंप हे त्यांना मोबाईलवरती चालू किंवा बंद करायचे आणि ते चालू किंवा बंद हे त्याच्यामध्ये काही शेतकरी बांधवांचे होत नाही आणि ते का होत नाही तर आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा आज प्रयत्न करणार आहे. नेमका तुमचा जो सोलर पंप आहे तो सोलर पंप मोबाईलवरती चालू किंवा बंद का होत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल कारण की आपला सोलर पंप हा का चालू होत नाही आपल्या मोबाईलवरती. आणि शेतकरी बांधवांनो, आणखी जर आपल्या चॅनलला जर तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी भेटत जाईल. कारण खूप सारे शेतकरी बांधव व्हिडिओ तर बघतात पण आणखी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आणि व्हिडिओला जर माहिती व्हिडिओ आपल्या व्हिडिओमधली माहिती जर आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांची ओरड आहे की जो सोलर पंप आहे तो मोबाईलवरती हा ऑपरेट होत नाही, चालू बंद होत नाही. तर त्याच्यामध्ये पहिलं कारण असू शकतो की जो तुम्ही कंपनीचा सोलर पंप निवडलेला आहे तो त्या कंपनीच्या सोलर पंपाला तो फीचरही फीचर सुद्धा नसू शकतो. त्या मोबाईलवरती ऑपरेट करण्यासाठी तो फीचर नसू शकतो, त्याच्यामुळे तुम्हाला तो मोबाईलवरती ऑपरेट होत नसेल. जर त्याच्यामध्ये जर आता एखाद्या खूप साऱ्या शेतकरी खूप साऱ्या कंपन्याला त्याच्यामध्ये सोलरला त्या कंट्रोलरला फीचर आहेत की मोबाईलवरती ऑपरेट चालू बंद होतो, तर फीचर असताना सुद्धा त्याच्यामध्ये काही शेतकरी बांधवांचे सोलर त्याच्यामध्ये चालू किंवा बंद होत नाही. आता ज्या शेतकरी बांधवांच्या सोलरला मोबाईलवरती ऑपरेट करण्यासाठी फीचर आहेत तरी सुद्धा तो मोबाईल वरती चालू किंवा बंद होत नाही, तर त्याच्यामध्ये नेमकं काय कारण आहे? तर त्याच्यामध्ये असं कारण आहे की जो तुमचा सोलर पंप आहे तो सोलर पंप जुना जुना असू शकतो. जुना असला की त्याच्यामध्ये टू जी सिम असतं. जर तुमच्या सोलर पंप हा जुना असेल आणि त्या त्याच्यामध्ये टू जी जर सिम कार्ड जर असेल तर सिम कार्ड जर तुमचं टू जी असेल तर काही भागामध्ये टू जी टू जीला त्याच्यामध्ये नेटवर्क नसतं. जर नेटवर्क जर नसलं तर तुम्हाला तो सोलर पंप चालू तिथे होणार नाही. आता खूप साऱ्या शेतकरी बांधवांचं तिथे ऑफलाईन दाखवतं, तर ऑफलाईन जर दाखवत असेल तर तुम्हाला ऑफलाईन जर दाखवलं तर तुमचा सोलर पंप हा चालू तिथे होणार नाही. कारण ऑफलाईन जर दाखवलं तर तिथं समजून जायचं जायचं आहे की आपल्या जो कंट्रोल आहे त्या कंट्रोलर जे मध्ये त्या कंट्रोलरमध्ये जे सिम आहे ते सिमला तिथे रेंज नाही, रेंज नसल्यामुळे तुम्हाला तिथे ऑफलाईन दाखवता दाखवतं. आता काही काही शेतकरी बांधवांचं असं सुद्धा म्हणणं आहे की बो आमचा पहिला याच्या आधी सोलर पंप हा चालू मोबाईलवरती होत होता पण आता होत नाही किंवा आता सध्या ऑफलाईन दाखवत आहे. तर तुम्हाला काय करायचंय, त्याच्यामध्ये आता जो तुमचं जे हे असेल स्टार्टर असेल त्या स्टार्टरमध्ये तुमचं जे सिम असेल ते सिम एकदा त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम तुमचा जो सप्लाय तो स्टार्टरमध्ये जाणारा तो सप्लाय एकदा तुम्हाला सर्वात आधी त्याच्यामध्ये काढून घ्यायचा. जे मेल फिमेल जे पिन असतात त्या प्लेटाच्या त्या प्लेटाच्या पिना दोन तीन तुम्हाला पिना काढून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कंट्रोलमध्ये तुम्हाला काही भीती राहणार नाही. आता पिना काढल्यानंतर जे जिथे तुमचं सिम असेल तिथे सिम तुम्हाला एकदा काढायचंय, व्यवस्थितरित्या त्याला पुसायचंय आणि परत एकदा त्या त्याच्यामध्ये सिम कार्ड टाकून द्यायचंय आणि बघायचंय रेंज आली की नाही. जर रेंज आली नसेल, जर रेंज आली तर तुमचा सोलर पंप हा तिथे चालू आहे. जर रेंज नाही आली तर तुम्हाला जी कंपनी आहे त्या कंपनीला तिथे तक्रार करायची आहे की बुवा असा असा फॉल्ट आहे जेणेकरून आमचा सोलर पंप मोबाईलवरती ऑपरेट होत नाही. तर याच्यामध्ये जर एखाद्या शेतकरी बांधवांचं जर सिम कार्ड हे जर टू जी असेल आणि ती जर रेंज नसेल, जर कंपनी जर तुम्हाला जर सपोर्ट करत नसेल तर तुम्हाला जे फोर जी सिम असेल, फाय जी सिम असेल ते तुम्हाला त्या कंट्रोलरमध्ये टाकायचं आहे आपल्या स्वतः विकत घेऊन आणि त्याच्यामध्ये ते टू जी सिम कार्ड काढून घ्यायचं आणि आपलं जे विकत घेतलेलं आहे फोर जी किंवा फाय जी त्याच्यामध्ये टाकून दे टाकून द्यायचं आहे आणि तुमचा जो ऑफलाईनचा जो प्रश्न आहे तो ऑफलाईनचा प्रश्न तिथे मिटून जाणार आहे. जर तुम्ही जर दुसरं जर सिम कार्ड जर टाकलं तर आता त्याच्यामध्ये रेंज येणार आहे आणि ऑनलाईन तुम्हाला तिथे दाखवेल आणि तुमचा सोलर पंप आहे तो मोबाईलवरती ऑन ऑफ तिथे होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने ही थोडक्यात माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर ही माहिती जर तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखीन आपल्या whattup ग्रुपला जर तुम्ही जर जॉईन नसाल झाला तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये whattup ग्रुपची लिंक दिली आहे, तो त्या लिंकवरती जाऊन तुम्ही whattup ग्रुप जॉईन करू शकता आणि तुमचे काही जर प्रश्न असतील तर त्या whattup ग्रुपवरती डिस्कस करू शकता. भेटूया एका अशाच माहितीपूर्ण विषयी माहितीविषयी, तोपर्यंत धन्यवाद.